या विकेंडला रिलीज झालेले दोन मराठी चित्रपट, एक म्हणजे रांगडा आणि दुसरा चित्रपट म्हणजे की आहे बघा बाई गं. तर दोन्ही चित्रपट जे आहेत बॉक्स ऑफिसवरती डिसेंट कलेक्शन करत आहेत. तर तीन दिवसाची म्हणजे पहिल्या विकेंडची कमाई किती झालेली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिले रांगडा या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर हा मूवी खूपच कमी कमाई करत आहे मी असं म्हणेन, कारण की एक जी ग्रोथ पाहिजे होती पहिल्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी तेवढी काही चित्रपटाच्या कमाईमध्ये दिसली नाही. पहिल्या दिवशी दोन लाखाची कमाई या मूवीने केली होती, त्यानंतर ग्रोथ दिसली परंतु ती फक्त तीन लाख रुपयांवरती गेली आणि परत तिसऱ्या दिवशी चित्रपटाची कमाई तीन लाख रुपयांवरती गेलेली आहे. अशा प्रकारे तीन दिवसाची कमाई आठ लाखांच्या घरात गेलेली आहे आणि हा मूवी सुपर डुपर फ्लॉप जे आहे ते ठरलेला आहे. हे जे आकडे सांगत आहे मी संशनील या वेबसाईटनुसार जे आहे ते सांगत आहे. आता यानंतर दुसरा मूवी म्हणजे बाई गं याची जर कमाई सांगायला गेले तर या मूवीनं खूपच चांगली ग्रोथ केलेली आहे. जसं की मी म्हटलं होतं या मूवीनं पहिल्या दिवशी आठ लाखांची कमाई केली होती, तर संशनील या वेबसाईटवरती कमाई अपडेट झाल्यानंतर मूवीनं पहिल्या दिवशी सात लाखांची कमाई केलेली आहे असं दाखवण्यात येत आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चित्रपटाने खूप मोठी जंप घेतली मी असं म्हणेल. पहिल्या दिवसानंतर एक्सपेक्टेड नव्हतं मला की एवढी मोठी जंप घेईल, परंतु मूवीने दुसऱ्या दिवशी जवळपास कमवले वीस लाख रुपये आणि तिसऱ्या दिवशी थोडीफार ग्रोथ घेतली, जास्त नाही म्हणता येईल, थोडीफार ग्रोथ घेतली आणि तिसऱ्या दिवशी पंचवीस लाखांची कमाई केली. अशी टोटल तीन दिवसांची कमाई बावन्न लाखांच्या घरात गेली ही आणि हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन जे आहे एकोण एकोणसाठ लाखांच्या घरात गेलेली आहे. म्हणजे तीन दिवसाची कमाई मिळून बाई गं या मूवीची कमाई झालेली आहे एकोणसाठ लाख रुपये. अशा प्रकारे बाई गं या मूवीने डिसेंट कमाई केली. खरं तर या मूवीने पहिल्या दिवशीच तीस ते पन्नास लाख रुपयांची ओपनिंग घ्यायला पाहिजे होती, जसं चित्रपटाचं बजेट आहे, जशा प्रकारे चित्रपट शूट झालेला आहे, परंतु तसं काही चित्रपटाला जमलं नाही. रिव्ह्यूजही चित्रपटाला काही तेवढे भारी आले नाही, त्यामुळेच ही गोष्ट जी आहे ती झालेली आहे. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणती मूवी बघितलेली आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.